या ठिकाणी ऐकूया आणि कार्यक्रमाची सुरुवात. आठशे सोळा रुपये उत्पन्न झालं. मी साबाजीला पाच प्रवेश आहेत.
गडकऱ्यांच्याच तालमीत तयार झाले.
राम गणेश गडकरी यांचा पुतळा जिथून हलवला त्या संभाजी पार्कपाशी नाट्यकला अकॅडमी आणि रमाबाई आंबेडकर संस्थेच्या वतीने आज या ठिकाणी त्यांचा स्मृतिदिन साजरा करून त्यांच्या साहित्याला उजाळा देण्याचा आम्ही प्रयत्न केला. अनेक साहित्यप्रेमी, अनेक कलावंत, अनेक ज्येष्ठ कलावंत या ठिकाणी उपस्थित होते आणि मला असं वाटतं या ठिकाणी हा जो कार्यक्रम झाला हा एका अर्थाने आवश्यक असलेला कार्यक्रम अतिशय यशस्वीरित्या आम्ही आयोजित करू शकलो याचा मला आनंद आहे. आज या ठिकाणी सुनीलजी महाजन माझ्याबरोबर आहेत, योगेशजी सोमण, प्रदीप निफाडकर, प्रवीणजी तरडे, अनेक मान्यवर कलाकार, ज्येष्ठ समीक्षक विभा देशपांडे, अनेक कलाकार आणि साहित्यप्रेमी यांनी या ठिकाणी महाराष्ट्र गीतापासून अनेक उतार्यांपासून अनेक त्यांच्या नाटकातल्या अंकांपर्यंत अनेक गोष्टी या ठिकाणी सादर केल्या आणि हा कार्यक्रम यशस्वी झाला याचा मी मनापासून समाधान व्यक्त करते. आणि मुळामध्ये पोलिसांची परवानगी आम्हाला मिळालीच होती. मुख्यमंत्र्यांचा किंवा आमचं सरकार असण्याचा मुद्दा नाही आहे. ज्या महानगरपालिकेचं हे उद्यान आहे या महानगरपालिकेने आयत्या वेळेला पळपुटेपणा केला. आम्हाला परमिशन अगोदर दिली होती आणि नंतर त्यांच्याकडे संभाजी ब्रिगेडची मुलं येऊन बसली आणि त्यांनी धमक्या दिल्या. या धमक्यांना घाबरून असेल किंवा अन्य काही कारण असतील याचा तपास त्यांनी करायचा. हा प्रश्न तुम्ही त्यांना जाऊन विचारा की त्यांनी दिलेली परमिशन का रद्द केली.
नगरसेवक पण आहात तुम्ही.
आम्ही दरवर्षी राम गणेश गडकरींच्या या पुतळ्यापाशी कार्यक्रम घेतो. कथा भारती ही आमची संस्था आहे. वि स खांडेकर चौकात आम्ही त्यांचे कार्यक्रम घेतो. पु ल देशपांडे, आचार्य अत्रे अशा प्रत्येक ज्येष्ठ साहित्यिकाचे कार्यक्रम आम्ही नेहमी आणि दरवर्षी घेत असतो. दरवर्षी याला एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी मिळत नाही, आज याला एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी मिळाली. सांगितलं ना, आम्ही दरवर्षी कार्यक्रम करतो. दरवर्षी निवडणुका असतात का? आम्ही दरवर्षी हे कार्यक्रम करतो, तुम्ही त्याला प्रसिद्धी द्या. दरवर्षी, पुढच्याही वर्षी आम्ही कार्यक्रम करू, तुम्ही त्याला प्रसिद्धी द्या, म्हणजे प्रकाशजी आंबेडकरांना कळेल हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी करतो. हे
हे दरवर्षी करतो मी.
इथे पण होतात, दरवर्षी हे कार्यक्रम इथे होतात.
हे बघा, गेले पंधरा वर्ष मी केलं, पंधरा वर्ष इथं केलेलं आहे गेले.
श्याम बुरके या ठिकाणी आमचे कथाभारतीचे अध्यक्ष आहेत. मी स्वतः सहभागी.
मेधाताई, आक्षेप तुमच्यावरती आहे. तुम्ही स्वतः या कार्यक्रमांना किती वेळा हजर राहिलाय, हजर राहिलात का? आणि याच वर्षी तुम्हाला स्वतः हजर राहून इनिशिएटिव्ह घेऊन पुढे येऊन सगळं करून अधिकाऱ्यांशी बोलून परवानगी देणं.
अहो, आम्ही आम्ही हजर राहिलो आहोत याचे पुरावे आता तुम्हाला देण्याची आम्हाला आवश्यकता वाटत नाही. आम्ही त्यांची विविध नाटकं सुद्धा केलेली, राजसन्यासचा सुद्धा या पूर्वी सुद्धा आम्ही तपास केला होता. राजसन्यास हे नाटक कुठलाही प्रयोग आतापर्यंत बसला नाहीये. मी वारंवार म्हणजे संन्यस्त खड्ग जसं नाटक आम्ही बसवून घेतलं तसं राजसन्यास नाटक सुद्धा आम्ही बसवून घेणार आहोत. जी जी नाटकं ज्या ज्या कलावंतांच्या मार्फत अवेलेबल आहेत ती सर्व नाटकं आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून ही वेगवेगळ्या ऑडिटोरियममध्ये केलेली आहेत.